नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. कबुतरांमुळे एक दोन माणसं मेली तर काय होतंय? कबुतरांची विष्ठा पाण्यात मिसळून प्यायली तर किडनीचे आजार बरे होतात म्हणे. बरं, ज्या कबुतरांमुळे माणसांना त्रास होतो असं जे डॉक्टर सांगतायत ते डॉक्टर मूर्खच आहेत. कबूतर घरात असल्यास घरातले कलह मिटतात असे कित्येक अकलेचे तारे मुंबईतल्या धर्मसभेत तोडले गेले. खुलेआम अंधश्रद्धा पसरवली गेली. कबुतरांसाठी शस्त्र हातात घेण्याची भाषा सुद्धा करण्यात आली. कबुतरांच्या जीवावर नवा राजकीय पक्ष स्थापन करण्याची सुद्धा घोषणा करण्यात आली. त्यात काही वावगं नाहीये. या देशात लोकशाही आहे, कुणीही तसं करू शकतं. पण माणसं मेली तरी चालतील, फक्त कबुतरं वाचली पाहिजे ही भूमिका मांडणारे जैन मुनी खरंच Jain Jihad पसरवतायत का? लोकांची धार्मिक चादर आणि फादरला नो एंट्री असं म्हणत जैन मुनी महाराष्ट्राची आणि मुंबईची शांतता धोक्यात आणतायत का? जैन धर्माचं आणि भगवान महावीरांचं तत्वज्ञान विसरून जैन मुनी ही राजकीय डावपेच आणि सत्ता संघर्षात उडी घेतायत का? याच मुद्द्यांचा सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. Jain Dharma मानवतेच्या पायावर उभारलेला धर्म. जैन धर्माचं तत्वज्ञान अहिंसा, सत्य आणि आत्मसंयमावर आधारित आहे, जे सांगतं की मुक्तीचा मार्ग इतरांना जिंकण्यात नाही तर स्वतःच्या इच्छा आणि अहंकारावर विजय मिळवण्यात आहे. भगवान महावीर यांनी सांगितलेला हा धर्म प्रत्येकाने स्वीकारला आणि मान्य सुद्धा केलाय. अगदी जैन धर्मीय असो किंवा नसो, भारतातल्या प्रत्येक माणसाने जैन तत्वज्ञानाचा आदर केला आहे. अगदी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी जैन धर्मातील तत्व अंगीकारून जगाला अहिंसेची ताकद दाखवली आहे. पण दुर्दैवाने त्याच धर्माचं प्रतिनिधित्व करणारे जैन मुनी आज त्याच तत्वाला पायदळी तुडवत आहेत का? हा प्रश्न ही धर्मसभा पाहून अनेकांना पडलाय. कारण एखाद्यावर थेट हल्ला करणं म्हणजे हिंसा करणं असं नसतं. एखाद्यावर दबाव टाकणं, त्यावर मानसिक आघात करणं, प्रक्षोभक वक्तव्य करणं यालाही हिंसाच म्हणतात. हीच हिंसा आणि विवेकी विचारांची कत्तल तथाकथित जैन मुनींनी धर्मसभेत खुलेआम केली आहे. जैन धर्मियांना कबूतर नक्कीच प्रिय आहेत, पण ती माणसांच्या जीवापेक्षा जास्त प्रिय आहेत का? माणसं भूतदयेत येत नाहीत का? हा प्रश्न या सभेवरून विचारला जातोय. हा देश ज्या संविधानावर चालतो त्याच संविधानावर देखील या सभेत अकलेचे तारे तोडले गेले. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकणाऱ्याची उघड उघड बाजू घेतली गेली. लिव्ह इन रिलेशनशिप, समलैंगिक कायदे यांची खिल्ली उडवली गेली. बरं, महिलांच्या बाजूने असलेल्या कायद्यावरही बोट उचलले गेले. यावरूनच हा खरंच Jain Jihad आहे की काय असा प्रश्न विचारला जातोय. मुंबईत काही कबुतरांचा मृत्यू झाला असं म्हणत त्यांच्या आत्मशांतीसाठी जैन धर्मियांनी धर्मसभेचं आयोजन केलं. त्यात हे सगळं विष ओकलं जात होतं. मग गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात शेकडो जनावरं महापुरात वाहून गेली. कित्येक गाई म्हशी पाण्यात बुडून मेल्या. कित्येक शेतकऱ्यांच्या संसाराची राख रांगोळी झाली. कित्येक लोक उपाशी पोटी झोपली. कित्येक शेतकरी अक्षरशः बेघर झाली.
त्यावेळी या लोकांना अशा धर्मसभेचं आयोजन करावं असं वाटलं नाही का? बरं, कबूतरखाने बंद करावे हा आदेश माननीय न्यायालयाने दिलाय. कबुतरांमुळे माणसाच्या जीवाला धोका आहे हेही सिद्ध झालं आहे. तरीही न्यायालय नेहमी आमच्या विरोधात निकाल देतो अशी गरळ ओकणे, मशिदीवरील भोंगे काढण्याचा निर्णय दिला गेला, ते निघाले नाहीत, मग कबूतरखाने का बंद करायचे अशी खुमखुमी दाखवणे, याला खरंच जैन तत्वज्ञान म्हणावं का? हे बोलणाऱ्यांना खरंच जैन मुनी म्हणावं का? हा प्रश्न या निमित्ताने पडतोय. एक सच्चा जैन धर्मीय या प्रश्नांचं उत्तर नाहीच असं देईल, कारण यात राजकारणाचा लवलेश स्पष्टपणे दिसतोय. घरदार, जमीन जायदाद, पैसा, सोनं नाणं, गाडी बंगला सगळं सोडून धर्मासाठी संन्यास घेणारे जैन मुनी कुठे आणि कबुतरांसाठी माणसं मारण्याची भाषा करणारे हे लोक कुठे, याची तुलनाच होऊ शकत नाही. देशात सगळ्यात जास्त टॅक्स भरणारा धर्म जैन आहे. प्रत्येकाच्या अडीअडचणीत धावून जाणारा समाज सुद्धा जैनच आहे. शांतताप्रिय समाज म्हणून जैन धर्मीयांची अख्ख्या जगभरात ओळख आहे. तीच ओळख पुसून टाकण्याचं आणि जैन धर्माला बदनाम करण्याचं षडयंत्र या कथित मुनींकडून सुरू आहे का, हा महत्वाचा प्रश्न आहे. धर्मसभेत सहभागी झालेल्या या लोकांना ना संविधान मान्य आहे, ना कायदा, ना कोर्ट, ना कोणता आदेश, हे यातून स्पष्ट दिसून येतं. राज्यात आणि देशात लव्ह जिहाद, लँड जिहाद यांची चर्चा सातत्याने होत राहते. एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला, ती कट्टरतेकडे वळली की त्याचा जिहाद होतो. जैन मुनींना हाच जिहाद घडवून आणायचा आहे का? शांत आणि संयमी जैन समाज बांधवांना आक्रमक करून यांना आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे का? हे सगळं काही येणाऱ्या काळात कळेलच. तुर्तास तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.